मोठ्या शहरातील उच्चभ्रू परिसरातील माहिती गुगलद्वारे घेत त्यातील बंद घरात घुसून घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार यांना पकडण्यात पुणे येरवडा तपास पथकाने कर्तबगार कामगिरी केली असून येरवडा व चतुर्शृंगी पोलीस स्टेशन हद्दीत केलेले घरफोडीचे तीन गंभीर गुन्हे उघडकीस आलेले आहेत. कल्याणीनगर येथे एका घरात खिडकीचे ग्रिल उचकाडून अज्ञात चोरट्याने 7.5 लाख रुपये किमतीचे दागिने व 2.5 लाख रुपये रोख रक्कम दोन साथीदाराच्या मदतीने चोरी करून फरार झालेले असताना पोलीस तपास पथकाने गुन्ह्यातील मुख्य आरोपी नरेंद्र बाबू नोनसावत यास हैदराबाद, तेलंगणा येथून अटक केली. या आरोपीकडून सुमारे 2.5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल देखील हस्तगत करण्यात आला आहे. तसेच चतुर्शृंगी पोलीस स्टेशन हद्दीतील भोसले नगर येथील घरफोडी या आरोपीनेच केली असल्याचे तपासणीत आरोपीने सांगण्यात आले आहे. एकूण तीन घरफोड्या करून सुमारे 60 लाख रुपये किमतीचे दागिने व रोख रक्कम त्यांनी लुटल्याचे त्यांनी कबूल केले आहे. यात त्याचे दोन साथीदार सतीश बाबूकरी व गुरुनानक कैलावत याची साथ होती. त्यांनाही पोलिसांनी अटक केलेली आहे. पोलीस उपायुक्त शशिकांत बोराडे यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार या बंद घरातील फिर्यादी हे कुटुंबासहित फार्म हाऊस येथे गेलेले असताना चोरट्याने चोरी केली असल्याचे सांगण्यात आलेले आहे. तपास पथकातील अधिकारी यांनी CCTV फुटेजद्वारे गुन्हा उघडकीस आणला आहे. यावेळी येरवडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांची मार्गदर्शन लाभले आहे. सदरची कामगिरी अप्पर पोलीस उपायुक्त रंजन कुमार शर्मा, पूर्व प्रादेशिक विभागाचे शशिकांत बोराडे, परिमंडळ 4चे उपायुक्त संजय पाटील, सहाय्यक पोलीस उपायुक्त बाळकृष्ण कदम, पोलीस निरीक्षक येरवडा, पोलीस निरीक्षक गुन्हे कंचन जाधव, जयदीप गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अंकुश डोंबाळे, प्रदीप सुर्वे, हवालदार गणपत धिकोळे, दत्ता शिंदे, तुषार खराडे, किरण घुटे, अमजद शेख, कैलास डुकरे, नामदार सागर जगदाळे, अंमलदार अनिल शिंदे, राहुल परदेसी, सुरेश ओंबासे, दत्ता शिंदे, प्रशांत कांबळे, सुशांत भोसले, चतुर्शृंगीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र पाटील, श्रीकांत वाघोळे, इरफान मोमीन, नामदार ज्ञानेश्वर मुळे, अंमलदार संदीप खरात यांनी विशेष कामगिरी पार पाडली. मनोज खोपडे, news9 Marathi, Pune.